नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होती की भरपूर सारे लोक आहेत की त्यांचे चॅनल demonetize होत आहेत रियूज कंटेंटमुळे. तर हे रियूज कंटेंट आहे काय, की समजा जर तुम्ही कोणाचं एखादा व्हिडिओज किंवा एखादा फोटोज जर तुम्ही ऑलरेडी सोशल मीडियावरती तो धुमाकूळ घालतोय, ऑलरेडी तो सोशल मीडियावरती तो काम करतोय, तर त्याचं उचलून जर तुम्ही तुमच्या चॅनलवरती अपलोड केले आणि जर तुम्हाला त्या रियूज कंटेंटचा एरर आला तर तुमची कमाई थांबते, तुमचं म्हणजे पूर्णपणे चॅनल demonetize आणि डेड होऊ शकतो. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की ते चॅनल डेड झाल्यापासून किंवा तो चॅनल एकदा जर का चॅनल demonetize झाला तर तुम्हाला नव्वद दिवस थांबावं लागतं आणि त्याच्यानंतर री अपील करावं लागतं. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. तर रियूज कंटेंट म्हणजे जर तुम्ही दुसऱ्यांचे व्हिडिओज उचलत असाल आणि कॉपीराईट्स जर तुम्हाला येत असेल, आता त्याला कॉपीराईट्स पण म्हणता येत नाही, रियूज कंटेंट आणि कॉपीराईट्स हे वेगळे आहेत. कॉपीराईट्स म्हणजे तुम्ही कुणाचे तरी अननेसेसरी न विचारता तुम्ही यूज करताय तुमच्या चॅनलवरती, तर डायरेक्ट कॉपीराईट येतो. पण समजा जर तुम्हाला एखादा सोर्स फाईल डायरेक्ट आलेला आहे पण तो ऑलरेडी कुठल्या तरी सोशल मीडियावरती वापरला गेला आहे तर त्याला बोलतात रियूज. तर असे व्हिडिओ असू शकतात, इमेज असू शकतात, काही असू शकतात आणि त्याच्यावरून तुम्हाला रियूज कंटेंटचा जर एरर आला तर चॅनल तुमचं नव्वद दिवसासाठी demonetize होतं. आणि समजा जर तुमचा ओरिजिनल कंटेंट असेल तर तुम्हाला री अपील करायला एक पंधरा दिवस चौदा दिवसाचा टाईम असतो, ते तुम्ही करू शकता. पण लक्षात ठेवा, मॅक्सिमम ही गोष्ट टाळा की तुम्ही कुणाचं तरी म्हणजे वस्तू उचलताय आणि सोशल मीडियावरती अपलोड, म्हणजे सोशल मीडियावरून वस्तू उचलताय आणि पूर्णपणे तुमच्या चॅनलवरती अपलोड करताय, तर तिथं सांभाळा. कारण एकदा जर का चॅनल demonetize केलं तर नव्वद दिवसापर्यंत तुमचा खूप म्हणजे खूप मोठा नुकसान होत असतो. आणि हे नुकसान जवळपास म्हणजे मी तुम्हाला सांगतो खूप म्हणजे खूप हर्ट देणारा असतो. ह्या पूर्ण तीन महिन्यात तुमचा चॅनल ग्रो झालेला असतो, तिथून तुम्ही हजारोची कमाई करणारा असतात, पण तिथंच तुमची डाऊन झालेली असते पूर्णपणे, व्ह्यूज डाऊन झालेले असतात. आणि त्याच्यानंतर परत नव्वद दिवसानंतर ज्यावेळेस चॅनल मॉनिटाईज होतं किंवा रिअप्लाय केल्यानंतर तुम्ही चॅनल डिलीट करून वगैरे रिअप्लाय केल्यानंतर तुम्ही मॉनिटाईज करता, त्यावेळेस मात्र तुम्हाला खूप मोठ्या म्हणजे संकटाला किंवा खूप मोठ्या गोष्टीला तुम्हाला सामोरे जावं लागतं. तोपर्यंत चॅनल पूर्णपणे डेड झालं. तर यावरती उपाय इतकाच आहे, कोणीही रियूज कंटेंटसाठी कोणी कुठले व्हिडिओ उचलू नका. आता ज्यांचे चॅनल demonetize झालेत किंवा रियूज कंटेंटमुळे demonetize झालेले आहेत त्यांना नव्वद दिवसापर्यंत वाट पाहण्याची गरजेचंच आहे. पण चॅनलला डेड करू नका, कारण तुम्ही असं जर म्हणत असाल ना की नव्वद दिवसानंतरच मी आता व्हिडिओ टाकेल त्याच नंतर बघू वगैरे, तर तो चॅनल टोटली डेड झालेला असतो. की कमीत कमी तुम्ही तुमचं काम चालू ठेवा, डेड करू नका, तुमचा चॅनल डेड करू नका. त्या नव्वद दिवसामध्ये पण जसं तुम्ही आधीचं काम करत होता तशाच पद्धतीनं कामं करा, फक्त कंटेंट ओरिजिनल ठेवा. आणि त्याच्यानंतर नव्वद दिवसानंतर चॅनल ऑटोमॅटिक रिमॉनिटाईज होईल आणि रिमॉनिटाईज झाल्यानंतर तुम्ही परत रेग्युलरली व्यवस्थित व्हिडिओ पोस्ट करा, तर तुमचं चॅनल पुन्हा एकदा डेड होणार नाही आहे, याचं मी तुम्हाला सांगतो. हे ऑलरेडी माझ्यासोबत झालेलं आहे. चॅनल demonetize होऊन पुन्हा एकदा मॉनिटाईज झालं माझं चॅनल आणि आत्ता चॅनल माझं व्यवस्थित चालू आहे. तर कॉपीराईट कंटेंट्सपासून वाचा, रियूज कंटेंट्स वापरू नका, हे तुम्हाला एक सजेशन द्यायचं होतं. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला असेच नवनवीन अपडेट यूट्यूबच्या बाबतीत देत राहील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.